वंस, यांना घातलेली शपथ तोडा आणि त्या सराला भेटायला जायचा निर्णय पण माघारी घ्या.
वहिनी, अगं या समाजाला सत्य माहिती असून सुद्धा मुद्दाम नानाला, आईला, दादाला, वहिनी तुला पण विचारत्यात भागीचं लग्न जमलं का नाही. जीव गुदमरतो ग ह्या सगळ्या शब्दांनी. बस आता.
अगं मरू दे त्या ताटेवाल्याला तिकडच. तू कशाला डोक्यात घेते एवढं? तू तुझा निर्णय मागं घे तेवढा.
हॅलो, बोला की साहेब. ना ना वय आहे ते घरी? नाही नाही, आम्ही सगळीच आहे घरी. काय बोलताय, या की राव, नानाला पण बरं वाटेल तुम्हाला भेटून. बरं बरं बरं, हाय हाय या.
वैर तुकाराम, कुणाचा फोन होता?
तुमच्या मावशीकडची मंगळवेढ्याची नाही ती वय ती चव्हाण.
म्हणजे परवा ती बँकेचं साहेब आलं होतं ती वय?
हा हा हा, तीच तीच. सगळीच भेटायला लागली तुम्हाला.
बर बर बर.
भागे, पाहुणे नानाला दहाच मिनिटात भेटून जातील, फक्त तू दहा मिनिटं शांत राहा. पाहुणे गेली का तुला पवार सरकडे घेऊन जातो.
दादा मला कळतंय पाहुण्या रावळ्यांसमोर कसं वागायचं.
बर, तुम्ही ती च्या पाण्याचं बघा. ए जा लुटून घे ग.
नमस्कार नमस्कार जगन्नाथराव, मी रामचंद्र चव्हाण.
नमस्कार नमस्कार. किती दिवसातनं भेट झाली आपली.
<laughs>
कसं आहे बरं का साहेब, जर ह्या गावात बँकेच्या वसुलीसाठी आलं नसतं तर आपली भेटच झाली नसती. <laughs>
बरं असू द्या, पण जरा बसून बोलू.
चला
चला सुनबाय, ओ सुनबाय, बसा.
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 काय मग, काय चाललंय?
गोदावरी पाणी आण.
गेलो होतो पंढरपूरला, जाताना म्हटलं गाठ घेऊन जावं.
बरं केलं, पाणी घ्या. त्याच बघा वायस.
मंगल.
आले. चहा कॉफी काही करू का?
चहा कॉफी काही नको, आपण थोडं बोलूया अगोदर. आणि भाग्यश्री कुठे? तिची पण ओळख करून द्या.
भाग्यश्रीला बोलू.
भागे, ए भागे. तसं नाव तिचं भाग्यश्री आहे, पण आम्ही तिला लाडानं भागे म्हणतो.
बर बर. अहो भाग्यश्रीला बसायला पाठ द्या.
मंगल,
बस बाळा. अहो असं काय बघताय? पांडुरंगाचं दर्शन घेतलं आणि म्हटलं चला भाग्यश्रीला पण भेटून जावं, आणि आलो. अहो असं काय बघताय एकमेकांच्याकडे? मला फक्त तिच्याशी बोलायचंय. अहो काय झालं, आमचा विनोद सारखा म्हणतोय काही करा पण भाग्यश्रीसाठी एक चांगलं स्थळ बघा. आता भाग्यश्रीचं लग्न जमवणं हे माझं काम आहे.
खरंच तुम्हीच लग्न जमवू आमच्या भागीचं. तुम्ही जी स्थळ दाखवताल तिथंच लगीन जमवू. तुमचा शब्द हा तुकाराम मोडणार नाही.
म्हणजे माझा शब्द मोडणार नाही.
तुमचा शब्द तुकाराम कधीच मोडणार नाही.
तुमची भाग्यश्री आम्हाला सून म्हणून पसंत आहे. आमच्या विनोदसाठी द्याल? आम्हाला फक्त मुलगी आणि नारळ द्या.
विठ्ठला पांडुरंगा, कुणाच्या रूपात आला रे तू? नशीबच उजाडला आज माझ्या पोरीचं.
बर, जवळची तारीख धरू, बरोबर ना?
आजचीच तारीख आहे, मुहूर्त बारा वीसचा आहे. तुम्हाला काय अडचण आहे का?
आमची काहीच हरकत नाही, पण तासात तयारी होईल.
लग्नासाठी लागणारं सर्व साहित्य आणलंय आम्ही. आम्ही सगळी तयारी करून आलोय.
<laughs>
बर, चला उठा, तयारी करू.
हो हो. पांडुरंगाने तुझा फक्त वाईट निर्णयच नाही मागे घेतला, तर तुझं लगीन लावून आमच्या पदरात सुखाचं दान टाकलंय, दान. भागे, एक लक्षात ठेव, आपल्या घरातली माणसं जेव्हा आपण सुखात ठेवतो ना त्यावेळेस आपल्या वाट्याला सुख आल्याशिवाय राहत नाही पोरी, हे लक्षात ठेव.
होय आई, तुझ्यासारखंच घर सांभाळून दाखवीन मी.
भागे माझ्या लेकरा, खऱ्या अर्थानं माझ्या भाग्यश्रीचं भाग्य उजळलं. आता कुणीच आमच्या दुःखावर मीठ टाकायला शिल्लक नाही ठेवलं देवानं.
भागे, आता बघच तू, उद्यापासून तुझा नाना कसा गावात ताट मानानं चालतोय ते बघच भागे.
होय की नाना? आई येते ग, काळजी घे नानाची, दादाची, वहिनीची. आई.